नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
एकवीस तारखेला रात्री अकरा वाजता एक अ, अमीर खानजादा आणि सुमित जैन या दोघांनी घर सोडलं आणि घरी आले नाहीत म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला बावीस तारखेला यांच्या नातेवाईकांनी कंप्लेंट दिली. त्याप्रमाणे आपण मिसिंग दाखल केली होती आणि मिसिंगच्या तपासामध्ये आपल्याला आढळलं की खालापूर ह्या ठिकाणी या दोघांनी जी वापरलेली गाडी आहे ती त्या ठिकाणी अबेंडन मिळाली आपल्याला. त्याच्यामध्ये एक रक्त, एक बुलेटचे मार्क आणि दोन पुंगळ्या भेटल्या आपल्याला. त्याच्यावरून आपण attempt to murder with fire arms म्हणून गुन्हा दाखल केला विथ किडनॅपिंग. आणि ह्या तपासाच्या दरम्यान आणि सर्चच्या दरम्यान आपल्याला सर्वप्रथम यातला जो मिसिंग होता सुमित जैन याची बॉडी आपल्याला मिळाली. मग आपण त्या गुन्ह्याला ते मर्डरचा गुन्हा आपण दाखल केला, सेक्शन ऍड केला याच्यामध्ये आणि काय मोटिव्ह आहे याचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये हे दोघंही जे आपले मिसिंग होते दोघांचं रिअल इस्टेटचा व्यवसाय होता असं दिसून आलं. मग त्यांचे डिस्प्यूट्स काय होते का त्याचा आम्ही शोध घेतला असता काही आम्हाला तसे एव्हिडन्स सापडलेत की यांचे एका प्रॉपर्टीवरून डिस्प्यूट आहे. या तपासादरम्यान अ, एक मिसिंग जो होता तो मयत सापडला आणि दुसरा जो मिसिंग होता तो सा- मिळून येत नव्हता. पण काही पुरावे जे सापडले नातेवाईकांच्या तपास करून आम्हाला एक संशय सापडला, त्याला पहिला आम्ही ताब्यामध्ये घेतलं, तो म्हणजे विठ्ठल नाकाडे. आणि त्याच्याकडून जे इंट्रोगेशनमध्ये आम्हाला जे इनपुट्स मिळाले आणि सत्य परिस्थिती अशी बाहेर आली ती अशी होती की सुमित जैन अ, एका व्यवहारामध्ये त्याला पैसे भेटले होते. तो व्यवहार फ्रॉड डॉक्युमेंट करून केला गेला होता आणि याची माहिती दुसरा मिसिंग जो होता आमिर याला होती. त्या देण्याघेण्यावरून, देवाणघेण्यावरून यांच्यात वाद झाले आणि त्यामधून सुमित जैनने ह्या नाकाडेच्या अ, जो मित्र आहे त्याचा विठ्ठल नाकाडे, अ, त्याच्या मदतीनं कट रचून एक पन्नास लाख रुपयाची सुपारी दिली गेली. अ, जे रिनोन्ड गँगस्टर्स जे होते त्यांना एका आनंद उर्फ राजन क्रूज ह्या व्यक्तीच्या माध्यमातून सुपारी दिली गेली आणि त्या बावीस तारखेलाच, एकवीसच्या रात्री म्हणजे बावीसच्या पहाटेच नेरळून जेव्हा हे निघाले, गाडीमध्ये बसतानाच या आमिरवर फायर करण्यात आला होता आणि तो वर्मी लागला होता. He was seriously injured. आणि त्याच्यानंतर हे जे दोन मारेकरी होते हे गाडीमध्ये आणि सुमित जैन आणि आमिर हे चौघ जण गाडी घेऊन अ, खालापूर दिशेने गेले आणि ही बॉडी प्रथमतः त्यांनी डिस्पोज केली आमिरची. आणि त्यानंतर हे फिरत असताना त्यांनी जो कट रचला होता विशेषतः सुमितने की आता मला मी स्वतःच्या ते अंग- पायावर फायर करून घेतला आणि दरम्यान देण्याघेण्यावरून आरोप जे काही दोन अ, आपले जे ॲसेलंट्स होते आणि अ, सुमित यांच्यात वाद झाले गाडीमध्ये. त्यामध्ये थोडे स्टॅब इंजुरीज सुमितच्या पायावर पण अ, मारले गेले आणि ह्या स्टॅब इंजुरीमुळे आणि फायरिंगच्या मुळे झालेल्या ब्लड लॉसमुळं सुमितचाही मृत्यू झाला. मग त्यांनी दुसरी बॉडी डिस्पोज केली त्या दोन स- मारेकऱ्यांनी आणि ते फरार होते. हे अशी इन्फॉर्मेशन आपल्याला नाकाडेच्या याच्यातून मिळाली आम्हाला. मग त्या आधारे कोण ॲसेलंट्स होते याचा आम्ही शोध घेत होतो आणि तपासामध्ये वीरेंद्र कदम आणि अंकुश सीताफळे हे दोन आणखीन आरोपी आपल्याला मिळाले आणि मुख्य जो होता मारेकरी होता जयसिंग उर्फ राजा मुदलियार. असे पाच अ, जणांची आपल्याला अ, माहिती मिळाल्यानंतर आपण त्यांना पहिले चौघांना अटक केली आणि नंतर काल परवा आपण जयसिंग उर्फ राजा मुदलियार याला अटक केलेली आहे. आणि हा खरं मुख्य अ, मारेकरी आहे. प्लॅनिंग जो होती ही सुमित जैनची व विठ्ठल नाकाडेची होती असं तपासामध्ये दिसून येत आहे. आता जो मिसिंग होता आमिर याची अ, जो बॉडी आहे ती काल रात्री उशिरा आम्हाला अ, मिळाली. आता ह्या प्रकारे आम्हाला दोन्ही डेड बॉडी सापडलेली आहे आणि गुन्ह्याचा जो मोटिव्ह होता तो सध्या तरी आम्हाला तो प्रॉपर्टी आहे अ, पाली या ठिकाणची साडेतीन एकर जमीन आहे, जे खोटे कागदपत्र दाखवून एक अ, मयत इस्माच्या नावावर जमीन असली जमी जमिनीसाठी एक वेगळा इसम उभा केला गेला आणि त्याच्या त्याच्याद्वारे जमिनीचा व्यवहार झाला आणि त्याच्या जी येणारी रक्कम होती त्या रकमेच्या हिस्स्याच्या वादातून ही पूर्ण घटना घडल्याचं दिसून येत आहे. आणि याचा मेन कट करणारा करणारा जो आहे तो सुमित जैन व विठ्ठल नाकाडे आहे असं दिसून येत आहे.
सर, फायर आर्म्स मधून किती राऊंड फायर झाले?
सध्या आता तपासाचा भाग आहे पूर्ण. ते फायर आर्म जप्त केल्यानंतर आणि हे केल्यानंतर तो निष्पन्न.
कसं आहे? पण गाडीमध्ये आपल्याला दोन पुंगळ्या भेटल्या होत्या, बाकी तर काही पुंगळ्या भेटलेल्या नाहीत. आता तपासामध्ये आम्हाला कळतील स्पॉट कुठं होता, एक्झॅक्ट स्पॉट. हाजी.
नाही, तपास.
नाही.
त्याचा कालच पीसीआर मिळालेला आपल्याला आज सकाळी, आजच ना, आज सकाळीच हम्म?
किती गोळ्या घातल्या?
कोणाला?
आमिरला.
दोन.
दोन सांगितले त्याने. आता पीएम आणि सगळं आता ते इन्क्वेस्ट मध्ये चालू आहे सगळं.
पीएम झालेलं नाही.
आज सकाळी ऑन the way जे जे ला चालू आहे सगळं. तो बॉडी डिकम्पोज आहे पूर्ण.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.